शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आज विदर्भाच्या दिशेने आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात थोडं पावसाळी वातावरण तयार झालं होतं. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात बाष्प आता निर्माण होऊ लागलं आहे. उत्तर भारतात पुन्हा एकदा अफगाणिस्तान मार्गे नवीन डब्ल्यू डी येण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर पुढील तीन दिवसात हवामानात काय बदल होतील ते आपण पाहणार आहोत. आज महाराष्ट्रामध्ये दिवसभरात पावसाळी वातावरण कमी राहिलं, त्यामुळे आपण बघतो की विदर्भाच्या मराठवाड्याच्या काही भागात आज दुपारी पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं, परंतु फारसा प्रभाव त्याचा टिकलेला नाही. जी एफ एस मॉडेल उद्या लातूर, धाराशिव, चंद्रपूर आणि गडचिरोली भागात पावसाचा अंदाज देत आहे. पंचवीस तारखेला देखील मराठवाडा काही भागामध्ये विरळ पावसाची शक्यता आहे. अगदी अठ्ठावीस तारखेपर्यंत जरी आपण नजर टाकली तरी महाराष्ट्रामध्ये भाग बदलत हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, परंतु पावसाचा जोर कमी झाला आहे. स्कायमेटने आज विदर्भात पावसाची शक्यता वर्तवली होती आणि या ठिकाणी पाऊस झालेला आहे. उद्या मराठवाड्यामध्ये थोडं पावसाळी वातावरण स्कायमेटने दाखवलं आहे. नवीन डब्ल्यू डी उत्तर भारतात येण्याची शक्यता असून फारसं पावसाळी वातावरण मात्र पंचवीस तारखेला असण्याची शक्यता नाही. मात्र सव्वीस तारखेला मध्य भारतावर मध्य प्रदेशच्या दरम्यान पावसाळी वातावरण तयार होत असल्यामुळे विदर्भाच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही उत जिल्ह्याच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. आपण याला जोडून स्कायमेटचा मुद्दाम मान्सून पूरक अशा प्रकारचा अंदाज घ्यायला सुरुवात केली आहे. सात तारखेला म्हणजे सात मेला अंदमान निकोबार बेटांमध्ये जोरदार पावसाचं वातावरण तयार होणार आहे. तीच परिस्थिती आठ मेला सुद्धा असणार आहे. म्हणजे अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान सातत्याने पाऊस होणं आवश्यक असतं आणि ती परिस्थिती जवळपास सात आठ तारखेपासूनच सुरू होणार आहे. त्यामुळे यावर्षी वेळेच्या अगोदर देखील मान्सून येऊ शकतो असं वातावरण आहे. उद्या E C M W F मॉडेलने विदर्भ मराठवाड्यात पावसाचा अंदाज हलक्या स्वरूपात दिलेला आहे. E C M W F मॉडेलने मात्र पंचवीस तारखेला फक्त ढगाळ परिस्थिती दाखवली आहे. मात्र सव्वीस तारखेला पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी ढगाळ परिस्थिती वाढण्याची शक्यता आहे. सव्वीस सत्तावीस तारखेला मध्य प्रदेशवर पावसाळी वातावरण तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रात विरळ पाऊस, ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलनुसार सहा मेची परिस्थिती बघतो मान्सूनला पूरक अशी. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पावसाचे ढग तयार होणार आहेत. सात तारखेपासून मान्सूनपूर्व पावसाचा जोर महाराष्ट्रात वाढायला सुरुवात होईल. अंदमान निकोबार बेटांच्या तयार दरम्यान तयार होत असलेलं वातावरण हे अधिक घट्ट होण्याची शक्यता आहे. आपण बघतो लेअरवर लेअर अशा प्रकारचे ढग या ठिकाणी निर्माण होत आहेत. एकूणच परिस्थिती ही मान्सूनसाठी अतिशय पूरक आठ तारखेपासूनच बनायला सुरुवात होणार आहे. आपण जर आजच्या वातावरणाचा आढावा घेतला तर बीड, परभणी, त्याचबरोबर विदर्भातील गोंदिया, भंडाऱ्याच्या उत्तरेला आज पावसाळी वातावरण तयार झालं होतं. थोडं ना नांदेडच्या आजूबाजूने पावसाळी वातावरण तयार झालं होतं. वर्धा, यवतमाळच्या भागातही थोडा शिडकावा आज झालेला आहे. त्यामुळे एक आपण जे सांगितलेलं आहे की मराठवाडा आणि विदर्भात आज पावसाचा अंदाज दिला होता, त्या पद्धतीने पाऊस पडलेला आहे. महाराष्ट्रातील हवेचा दाब बदलतोय. एक हजार सहा हेक्टोपास्कलचा हवेचा दाब उत्तर महाराष्ट्रात उद्या असणार आहे. त्यामुळे एकूणच वातावरण बदलत आहे. एक हजार सात एक हजार सहा हेक्टोपास्कलपर्यंत हवेचा दाब जर बदलत असेल तर भविष्यात एक हजार चार हेक्टोपास्कलचा हवेचा दाब लातूरच्या आजूबाजूने असणार आहे. याचाच अर्थ हवेचा दाब जो एक हजार आठ हेक्टोपास्कलवर होता तो आता कमी होत जाण्याची शक्यता आहे. जसं उष्णतामान वाढेल तसा हवेचा दाब कमी होईल. विदर्भात एक हजार चार हेक्टोपास्कल हवेचा दाब येतोय. याचाच अर्थ जसं आपण मान्सूनकडे सरकू तसं तसं एक हजार आणि एक हजारपेक्षा कमी देखील हवेचा दाब होत असतो. आणि ज्या क्षणी एक हजारापासून एक हेक्टोपास्कलनी जरी हवेचा दाब कमी झाला तरी देखील वादळं निर्माण होतात. त्यामुळे आपण बघतो की जसा जसा आता हवेचा दाब कमी होईल, उष्णतामान वाढेल, तसं काही कमी दाब किंवा चक्रीवादळांसाठी पूरक अशा प्रकारचं वातावरण बनायला सुरुवात होईल. आणि आज आपण पहिल्यांदा बघतो आहोत महाराष्ट्रामध्ये की हवेचा दाब हा एक हजार आठवरून एक हजार चार हेक्टोपास्कलवर येतो आहे आणि हा खूप मोठा बदल हवामानाचा आहे. उद्या जळगावला बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान असणार आहे, नांदेडला चाळीस अंश, इतरत्र सोलापूरला एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमान राहील आणि इतरत्र थोडं वातावरण एकोणचाळीस अडोतीसच्या दरम्यान असेल. तापमान वाढताना आपण बघतो सोलापूरला बेचाळीस, जळगावला बेचाळीस, इतरत्र एक्केचाळीस अंशापर्यंत तापमान वाढेल. नांदेड बेचाळीस, सोलापूर बेचाळीस, जळगाव बेचाळीस सव्वीस तारखेला असणार आहे. म्हणजे जसं आता तापमान वाढेल तसा हवेचा दाब कमी होईल आणि जेव्हा हवेचा दाब कमी होईल तेव्हा वादळं निर्माण होणार आहेत. मान्सूनचं वैशिष्ट्य आहे, जोपर्यंत मान्सून येऊन स्थिरावेपर्यंत जे वातावरण असतं ते वादळी असतं आणि या काळात कमी दाब, डिप्रेशन किंवा चक्रीवादळं तयार होतात. आपल्याला उद्या मात्र विदर्भात मोठं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता दाखवली जाते. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात देखील थोडंफार ढगाळ वातावरण वाढू शकतं. उद्या महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. तुलनेत पंचवीस तारखेला थोडं वातावरण कमजोर राहण्याची शक्यता आहे. ती तर सव्वीस तारखेला दुपारनंतर उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भ, मराठवाडा असं पावसाळी वातावरणाची विरळ शक्यता आहे. परंतु एकूणच आता वातावरणात बदल होत जात असल्यामुळे आणि हवेचा दाब कमी होत असल्यामुळे महाराष्ट्रामध्येच नव्हे तर दोन्ही समुद्रात वादळी परिस्थितीची शक्यता वाढते आहे. आपल्याला साधारण सत्तावीस तारखेला मध्य महाराष्ट्रामध्ये म्हणजे पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, सातारा भागात जोरदार पावसाची शक्यता दाखवली जाते. हा प्राथमिक अंदाज आहे, यामध्ये बदल होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण पुढे हा अंदाज अपडेट करत असतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.